हरि ओम परमानंद गोदापरिमलं सांदोपानंदं स्नानं समर्पयामि स्वस्ति. ओम स्वस्त्यं श्री सांबाय नमः. स्नानं समर्पयामि. ओम शांती शांती शांती. हरि ओम दधिक्रावणो आकारिषं विष्णुरश्वस्य वाजिनः सूर्यमुखाक्षर प्राणम आयुष्यं कारक श्री सांबाय नमः. गंगा समर्पयामि. ओम शांती शांती. हरि आप्यायस्व समेतु विश्वचक्षुः पृथिव्यां भवा.
सरपंच या इकडं मागे या. आणि राहते ना, बरोबर आहे. आमचे एक बॉस आहे इथे.
स्वामीजी आले म्हणजे आम्ही सर्व झालो.
हो या तुम्ही या. तुम्ही या.
त्यांना मी सुरुवातीला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने कल्याण डोंबिवलीच्या महापौरपदी आमच्या हर्षला थविल चौधरी यांना जो मान आज साहेब साहेबांच्या माध्यमातून जो मिळाला, आमच्या पडघा गावासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण आमची यांची जी नाळ आहे ती आमच्या पडघ्या गावाशी जुळलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला सर्व पडघावासियांना याचा खूप आनंद आहे. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा मी मनापासून आभार मानेन की आमच्या एका महिलेला त्यांनी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा महापौर पद बहाल केलं, त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आणि पुढच्या वाटचालीस मी ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो.
मी या भगवंताच्या ठिकाणी उभी आहे, कुंभरे कुंभेरेश्वर महादेव मंदिराच्या इथे उभी आहे. मी भगवंताचा पण आशीर्वाद आहे, त्यासाठी मी भगवंताचे आशीर्वाद घेते. आणि जो महापौराचा मला आज पदभार देणार आहात तीन तारखेला ऑफिशियली तेव्हा डिक्लेअर होणार आहे. पण ह्या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आमचे आमदार शांताराम मोरे साहेब, आमचे प्रकाश पाटील साहेब, पाटील साहेब, स्वामीजी, विष्णू चंदे साहेब, सरपंच मॅडम आहेत. इथे जे आहेत ऍक्च्युअली बोलायला गेलं तर मी इथली स्थानिकच आहे. शेरेकर पाड्यासाठी माझा इथे जन्म झालेला आहे असं पकडाल. पण आज हा मला महापौर पदाचा जो चार्ज दिला जातोय त्यासाठी मी ह्या याचं श्रेय मी पूर्ण महायुतीला देते. त्यासाठी आम्हाला महायुतीने भरपूर सपोर्ट केलेला आहे. शिवसेना, भाजपा, रिपाई, मनसे यांनी आम्हाला हा सपोर्ट केला आहे आणि हा पदभार सांभाळण्यासाठी सगळ्यांनी जो मला सपोर्ट केला आहे त्यासाठी मी सगळ्यांचा धन्यवाद करते आणि पक्षाचे धन्यवाद करते जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे त्या विश्वासाला कुठेही मी गालबोट लावून देणार नाही, एवढंच मी सांगू इच्छिते.